जय हिंद मित्रांनो. प्रश्न असा आहे की पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करत असताना Convocation Certificate लागेल का आणि हे सर्टिफिकेट एक्झॅक्टली काय असतं? तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस आपण डी एड करतो, बी एड करतो किंवा ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन करत असतो, त्यावेळेस हे डिग्री कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला एक डिग्री सर्टिफिकेट मिळतं, ज्याला आपण सर्वसामान्य भाषेमध्ये Convocation Certificate असं देखील म्हणत असतो. हे सर्टिफिकेट आपल्याला रजिस्ट्रेशनच्या वेळेस महत्त्वाचं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस देखील अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे. इवाना ते कंपल्सरी आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. जर आपण ग्रॅज्युएशनचं बघितलं तर ग्रॅज्युएशनच्या Convocation Certificateवर आपले विषय मेन्शन असतात आणि केवळ आणि केवळ आपण त्याच विषयासाठी पात्र असतो ज्या विषयाचं मेन्शन Convocation Certificateवर असतं. आता एक गोष्ट आणखी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की Convocation Certificate रजिस्ट्रेशनच्या वेळेस जरी नसेल तरी देखील चालतं, परंतु निवड झाल्याच्या नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस आपल्या हातामध्ये ते असावंच लागतं. आणि विशेष म्हणजे जर आपला निकाल चौदा मे दोन हजार पंचवीस पूर्वी लागलेला असेल आणि त्याच्यानंतरच्या तारखेचं Convocation Certificate आपल्याकडे असेल तरी देखील ते चालेल, परंतु त्याचा जो निकाल आहे चौदा मेच्या पूर्वी लागलेला असायला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आणखी जर तुमचे काही प्रश्न असेल व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका.